कुमार जैसाई आमचे सहकारी मंत्री त्यांच्या मुलाचा शुभविवाह आहे आणि म्हणून मित्रा शुभेच्छा द्यायला आम्ही आणि देसाई आणि निंबाळकर परिवाराला दोन्ही कुटुंबियांना शुभेच्छा दोन्ही वधूवरांना देखील शुभेच्छा आणि तुम्हालाही शुभेच्छा हे बघा काय आहे याच्यामध्ये मराठा समाजाला केले अनेक वर्ष जे काही आरक्षणापासून वंचित राहावं लागलं हे महायुती सरकार सर्वसामान्यांचं सा सरकार आहे आणि आम आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घेतली आहे पण मराठा समाजाला आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार आणि ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला <tom> देण्याची भूमिका कालही होती आजही आणि उद्याही त्यामुळे इतर समाजावर कुठल्याही समाजावर अन्याय ओबीसी असेल इतर समाज असतील हे सर्व समाज आमचेच आहेत आणि सर्व सरकार हे सर्व समाजाच आहे सर्व समाजाला न्याय देणार सरकार आहे त्यामुळे एकाचं काढून दुसऱ्याला देण्याचं काम सरकार करणार नाही माझी सर्व नेत्यांना सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की जे काही आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलं लाखो लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि कुणबी नोंदी ज्या सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या जस्टिस शिंदे समिती काम करू लागली त्या जे नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये काही स्पष्टता आणण्यात आली आणि याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर बारकाईने बघितल्या तर मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आहे आणि मग मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे भूमिका असताना मग अशा प्रकारचं वक्तव्य करणं की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसणे व त्याच्यामध्ये अडथळे आणणे व ते सर्वेक्षणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणे हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे थांबवलं पाहिजे मराठा समाजाने अनेक नेत्यांना मोठं केलं पण मराठा समाज वंचित ठेवतो आणि आज मराठा समाजाला जेव्हा देण्याची वेळ आली इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मी पुन्हा पुन्हा सांगेन की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे सर्व, सर्व समाजाचं सरकार आहे मराठा समाजाचं आहे तसं ओंबीशी समाजाचं आहे धनगर आहे इतर ज्या आपल्या ज्या समाज समा... जे जे समाज आहेत या सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढं जाणारं सरकार आहे त्यामुळे या समाज समाजामध्ये तेढ लावण्याचं काम आहे कुठल्याही कोणी करता कामाने अशा प्रकारची भूमिका माझी आणि सरकार प्रतापगडावर आज जी गडकेल गडकोट किल्ल्यांची मोहीम जी राबवली जाते दरवर्षी ती एकोणचाळीसवं वर्ष होतं आणि त्या ठिकाणी हजारो तरुण होते त्याचा समारोप मी करायला गेलो होतो एक ऊर्जावान सर्व कार्यकर्ते दिसले छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आदर, रब, आ, एक प्रेम आदर आणि श्रद्धा ठेवून गेले एकोणचाळीस वर्ष ते आपलं रायलेश्वर ते प्रतापगड असं पायी दौड करतात आणि एक मोठा एक तरुणांमध्ये त्या ठिकाणी एक्सपिरियंट पाहायला मिळालं